जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. जिंतूर ब्रेकिंग, राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार, अजितदादांचा विश्वास. जिंतूर नगर परिषदेच्या रणधुमाळीत अजितदादा पवारांची विराट सभा संपन्न. कफीलभाईंची उणीव भासतीये, पण जिंतूरच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असा दादांनी दिला शब्द. ठळक मुद्दे. अजितदादांची ग्वाही, शादीखाना, रस्ते आणि गटार योजनेसाठी भरघोस निधी देणार. हिंदू मुस्लिम एकता, बाळासाहेब भांबळेंचा त्याग आणि कफीलभाईंचा वारसा. साबिया बेगम यांचा टोला, विरोधकांच्या वयापेक्षा माझा राजकीय अनुभव जास्त. युतीचा नारा, सुरेश भैया नागरे आणि विजयराव भांबळे विकासासाठी एकत्र. जिंतूरच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार साबिया बेगम कफील फारुकी आणि सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा. स्थळ दादा शरीफ चौक, जिंतूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शक्तीप्रदर्शन. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जिंतूरकरांना दिला विकासाचा शब्द. दिवंगत कफीलभाई फारुकी यांच्या आठवणींना उजाळा देत साबिया बेगम फारुकी आणि महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक आणि विकासाचा ध्यास म्हणजे ही निवडणूक. मैत्रीचा धागा, विकासाचा वादा. अजितदादा पवार.
की काही गोष्टी आचारसंहितेच्या मर्यादा उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना असतात आणि काही शहराच्या लोकांच्या अपेक्षा असतात की मंत्री महोदयांनी लोकांना शब्द दिला पाहिजे, शहराचा विकास व्हावा म्हणून लोकांच्या अपेक्षा असतात. त्याच्यामध्ये दादांनी एवढंच सांगितलं की आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून मी काही फार अशा घोषणा त्या ठिकाणी करणार नाही, अशा प्रकारचा उल्लेख दादांनी त्या ठिकाणी केलेला आहे. शेवटी लोकांच्या अपेक्षा असतात की शहराचा विकास व्हावा. त्यांनी सांगितलं की नगरपालिका दिल्यानंतर आम्ही कशा पद्धतीने काम करू, अशा प्रकारचा उल्लेख दादांनी त्या ठिकाणी केलेला आहे.
नाही नाही त्याचा उपयोग नाही. शहरामध्ये खासगी संस्थांचे कर्मचारी त्यावर आचारसंहिता भंग होती, परंतु अधिकारी लक्ष देत नाही, त्यांनी दिलं पाहिजे असं म्हणलं.
हा, त्याच्या बाबतीमध्ये मी सांगतो, हा मी ते सांगतो. दोन दिवसापूर्वी जिंतूर शहरामध्ये प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जिंतूरच्या मार्केट कमिटीचे सगळे कर्मचारी प्रत्येक घरी जाऊन सर्वे करत होते की कोणत्या घरी किती मतदान आहे, त्याच्यातलं बाहेरगावी किती आहे, कुटुंबामध्ये किती लोक आहेत. अशा प्रकारचा सर्वे करताना मार्केट कमिटीच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी लोकांनी विचारलं की तुम्ही का सर्वे करता, तर त्या लोकांनी त्याला विचारलं की तुम्ही कोण आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही एका खाजगी कंपनीतून आलो. पण एका कर्मचाऱ्याला तिथल्या स्थानिक माणसाला ओळखलं, त्याच्यानंतर त्याच्याकरता तो फॉर्म काढला आणि ते मार्केट कमिटीचे कर्मचारी त्या ठिकाणी निघले आणि त्या वार्डातील रहिवासींनी व त्या उमेदवारांनी त्या सगळ्या कर्मचाऱ्याला पोलीस स्टेशनला आणलं, पोलीस स्टेशनच्या पोलीसच्या हवाली केलं, आरोपाला तक्रार दिली की त्या कर्मचाऱ्यावरती गुन्हा दाखल करा. माझं म्हणणं एवढंच आहे की कर्मचाऱ्यांनी राजकारण निवडणुकीच्या काळात करून शेवटी लोकशाहीमध्ये त्यांना मताचा अधिकार तो त्यांनी बदवा ना, तर अशा पद्धतीनं आचारसंहितेमध्ये कर्मचाऱ्यांनी कुठल्या प्रकारचं काम करू नये, त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे, त्याच्यामध्ये कारवाई होणार.
तुमचं नाव काय त्या कर्मचाऱ्याचं?
नाव मला माहित नाही, पण मार्केट कमिटीचे कर्मचारी होते. एक मला वाटतं पवार नावाचा एक कर्मचारी होता, आणखी दुसरं नाव माझ्यासमोर काय आले नाही.
परभणी जिल्ह्यामध्ये एकूण सात नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहेत, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पाच ठिकाणी प्रबळ दावेदार घेऊन ही निवडणूक लढवत आहेत. उर्वरित एकशे पासष्ट उमेदवारांपैकी सर्वात जास्त उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या निवडणुकीला उभे आहेत. यामध्ये एकशे बासष्ट पैकी एकशे बारा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या निवडणुकीमध्ये उभे आहेत. आम्हाला निश्चित स्वरूपामध्ये आशा आहे आणि कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे. या पूर्ण नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनच या जिल्ह्यातला वर्ग हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराचा आहे, राष्ट्रवादीच्या पाठीशी आहे. त्याबद्दल या पाचही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरघोस मताने निवडून येतील अशा पद्धतीचा आम्हाला विश्वास आहे.
दादा, परंतु काही ठिकाणी महायुतीतच चुरस दिसून येत आहे, त्यामध्ये कसं समीकरण असणार आहे?
महायुतीमध्ये समन्वय साधायचा माझ्याकडनं मी खूप प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे, पण त्या ठिकाणी तो माझा प्रयत्न अपयशी आल्यामुळे आम्हाला ही निवडणूक स्वतंत्र निवडणूक लढवावी लागली.
महायुती स्वतंत्र निवडणूक लढवणार प्रत्येक पक्षानं निवडणुकीच्या अगोदर अशी घोषणा केल्या होत्या, त्यानंतरही तुम्ही म्हणतात समन्वय, नेमकं कोण आहे याच्या पाठीमागे, कोणी युती होऊ दिली नाही असं वाटतं तुम्हाला?
महायुतीच्या राज्यस्तरावरच्या नेत्यांनी सांगितलेलं होतं की ही निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढवण्यात यावी, परंतु काही स्थानिक पातळीवरच्या निर्णयामुळे, काही स्थानिक पातळीवरच्या काही व्यक्तिगत पातळीवरच्या विषयामध्ये ही निवडणूक आता महायुतीत होत नाहीये. बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी निवडणूक ही स्वतंत्र होत आहे. सोनपेठ, पाथरी, मानवत, जिंतूर, गंगाखेड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवत आहे. काही ठिकाणी जसं सोनपेठला सर्व पक्षीय एकत्रित येऊन राष्ट्रवादीच्या विरोधात लढत आहेत. आज पाथरीलाही तशीच परिस्थिती त्या ठिकाणी आहे. मानवतला राष्ट्रवादीच्या विरोधात सर्व पक्षीय त्या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. अशा आधी जिंतूरलाही तीच परिस्थिती त्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीमध्ये महायुतीमध्ये जिल्ह्यामध्ये समन्वय नाहीये, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढत आहे आणि मला खात्री आहे की राष्ट्रवादी या जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष असेल.
दोन कट्टर विरोधक, दोन्ही शिवसेना, काँग्रेस आणि भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हा एकत्रित येऊन तुमच्या विरोधामध्ये सोनपेठमध्ये मोर्चे बांधणी करतोय.
सोनपेठमध्ये सर्व पक्ष एकत्रित आहेत, मानवतमध्ये सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे, पण सोनपेठमध्ये सर्व पक्ष एकत्र येऊन आघाडी करून त्या ठिकाणी ते निवडणूक लढवत आहेत. परंतु मानवतला त्या ठिकाणी त्यांनी शिवसेना भाजपला सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पाठिंबा दिला.
महायुतीतील नेत्यांकडून तुमचं खच्चीकरण करण्यासाठी तुमच्या राहत्या गावामध्ये असा प्रकार केला जातो.
स्वाभाविकच आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीमधनं त्या ठिकाणी खच्चीकरण करण्याचा प्रयत्न चालू आहे. मी स्वतः महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवावी अशा पद्धतीची माझी भूमिका होती. परंतु काही जिल्हाध्यक्षांनी येणं आणि आम्ही या ठिकाणी निवडणूक स्वतंत्र लढवत आहेत अशा पद्धतीची तशी एक परिस्थिती निर्माण करणं, त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी स्वतः निवडणूक लढवावी लागत आहे.